नमस्कार. shabdyamanache मी डॉक्टर manasideshpande तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज kavita 205. आज आपण ऐकणार आहोत एक राधाकृष्णाची kavita. ती राधाकृष्णाची आहे आणि ती kavita challenge series आहे, कारण आपण एक चॅलेंज घेतलं होतं की ज्याच्यात समोर दिसणाऱ्या कवितेचा अर्थ आणि त्यातून प्रतीत होणारा दुसरा एक अर्थ असतो. अशीच आजची पण एक kavita आहे, आज ती ऐकूया. ज्यांच्यासोबत जुळतं प्रत्येक मनाचं सूत, ज्यांच्यासोबत जुळतं प्रत्येक मनाचं सूत, Radhakrishna हे अगदी रसायनच अद्भुत. Radhakrishna हे अगदी रसायनच अद्भुत. आपल्या सगळ्यांनाच ते Radhakrishna आपल्या जवळचे वाटतात, नाही का? Radhakrishna हे अगदी रसायनच अद्भुत. राधेसाठी समानार्थी आयुष्य आणि कृष्ण, राधेसाठी समानार्थी आयुष्य आणि कृष्ण, त्याला सोडून नाहीच तिची कृती किंवा प्रश्न. सतत त्याचा विचार, त्याला सोडून नाहीच तिची कृती किंवा प्रश्न. एक वेळ येते जेव्हा पोचते ती त्याच्यापाशी, एक वेळ येते जेव्हा पोचते ती त्याच्यापाशी, इतक्या साऱ्या क्षणांचं दाटून येतं कंठाशी. म्हणजे बघा ना, आपण एखाद्या गोष्टीची इतकी आतुरतेने जेव्हा वाट बघत असतो किंवा त्याला मिळवण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो आणि ती गोष्ट आपल्याला मिळते, तेव्हा आपलं ऊर भरून येतं, कंठ दाटून येतो. एक वेळ येते जेव्हा पोचते ती त्याच्यापाशी, इतक्या साऱ्या क्षणांचं दाटून येतं कंठाशी. उरत नाही नंतर ती कृष्णापेक्षा वेगळी, उरत नाही नंतर ती कृष्णापेक्षा वेगळी, नावसुद्धा एकत्रच घेतात मग सगळी. Radhakrishna एकत्रच येतं नाव, नावसुद्धा एकत्रच घेतात मग सगळी. प्रत्येकाच्या मनामध्ये असते अशीच राधा, प्रत्येकाच्या मनामध्ये असते अशीच राधा, कृष्ण असेल वेगळा, हिशोब अगदी साधा. हा वेगळा कृष्ण कोण हेच आता ऐकायचंय. प्रत्येकाच्या मनामध्ये असते अशीच राधा, कृष्ण असेल वेगळा, हिशोब अगदी साधा. व्हावी लागते मनाला केवळ त्याचीच बाधा, व्हावी लागते मनाला केवळ त्याचीच बाधा, कृष्ण म्हणजेच ध्येय नि मार्ग असते राधा, कृष्ण म्हणजेच ध्येय नि मार्ग असते राधा. आता तुम्ही म्हणाल आम्ही कृष्ण मानतच नाही. अर्थात कोणाच्याही मान्या न मान्यावर त्याचं अस्तित्व अवलंबूनच नाही, तो आहेच. पण समजा कृष्ण नाहीच, तर आता या कवितेत कृष्णाच्या जागी एखादं ध्येय ठेवून बघा आणि मग तो मार्ग असते राधा, ते ध्येय मिळवण्याचा. जेव्हा ते ध्येय मिळवायचं असतं तेव्हा केवळ आणि केवळ त्या ध्येयाचाच विचार आणि त्याचं वेड लागावं लागतं, म्हणजे ते मिळतं. व्हावी लागते मनाला केवळ त्याचीच बाधा, कृष्ण म्हणजेच ध्येय नि मार्ग असते राधा.
कशी वाटली आहे kavita? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान kavita ऐकण्यासाठी shabdyamanache चॅनल ऐकत रहा, पाहत रहा. धन्यवाद.